कराराचा मोबदला, त्या करारास मिळालेलं आव्हान आणि त्या दाव्याची मुदत या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने नुकताच एक अत्यंत महत्त्वाचा निकाल दिला. या प्रकरणात झालं काय होतं, तर एका कराराला आव्हान देणारा दावा वादीने दाखल केला होता आणि वादीचं मुख्यतः असं म्हणणं होतं की तो जो करार आहे तो मी कधी केलेलाच नाही, त्यात माझी सही नाही, अंगठा नाही किंवा त्याच्या अंतर्गत कोणत्याही स्वरूपाचा मोबदला किंवा पैसे मला केव्हाही मिळालेलेच नाही. याच्यावर प्रतिवादीचं असं म्हणणं होतं की हा करार वैध आहे, मी पैसे पण दिलेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, हा करार झाल्यापासून बऱ्याच वर्षांनी वादीने हा दावा दाखल केलेला आहे. जर वादीला दावा दाखल करायचाच होता तर या प्रकरणाची एकंदर परिस्थिती लक्षात घेता मुदतीचा कायदा एकोणसाठ नुसार हा दावा तीन वर्षात दाखल करणं आवश्यक होतं, पण तीन वर्षात दावा दाखल करण्यात आलेला नाही. त्यामुळे बाकी सगळ्या मुद्द्यांबरोबर मुदतीच्या मुद्द्यावर सुद्धा हा दावा फेटाळण्याच्या लायकीचा आहे. या सगळ्या सुनावणीनंतर सुनावणी कोर्टाने निकाल दिला आणि वादीचा दावा फेटाळला. वादीचा दावा फेटाळताना बाकी सगळ्या मुद्द्यांबरोबर मुदतीचा मुद्दा सुद्धा वादीच्या विरोधात आहे असा निकाल सुनावणी न्यायालयाने दिला. त्याच्या विरोधात पहिलं अपील करण्यात आलं, ते मंजूर करण्यात आलं. त्याच्यानंतर दुसरं अपील करण्यात आलं, जे प्रतिवादीकडनं करण्यात आलं, ते फेटाळण्यात आलं आणि या सगळ्यानंतर सरते शेवटी हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयामध्ये पोचलं. आता सर्वोच्च न्यायालयामध्ये जेव्हा हे प्रकरण पोचलं तेव्हा सर्वोच्च न्यायालयापुढे दोन तीन महत्त्वाचे मुद्दे होते. एक म्हणजे त्या करारात मोबदला आहे का, त्या कराराचा दर्जा काय आहे, तो पूर्णतः अवैध आहे का थोडा कायदेशीर थोडा वैध आहे, आणि त्या कराराच्या स्वरूपानुसार त्याला आव्हान देण्याची मुदत नक्की काय आहे. तर सर्वोच्च न्यायालयाने अगदी सुनावणी न्यायालयापासून आजपर्यंत जे जे झालं त्या सगळ्या कागदपत्रांवरनं आणि पुराव्यांवरनं असा निष्कर्ष काढला की या करारामध्ये नमूद करण्यात आलेला जो मोबदला आहे तो मोबदला प्रत्यक्ष दिल्याची कोणतीही कागदपत्री नोंद प्रतिवादी दाखल करू शकलेला नाहीये किंवा सिद्ध करू शकलेला नाहीये. त्या कराराला जे साक्षीदार होते त्याच्यापैकी एक साक्षीदार मयत झालेला आहे आणि दुसरा जो साक्षीदार होता तो प्रतिवादीच्या संबंधित असल्यामुळे किंवा त्याच्या ओळखीचा असल्यामुळे त्याची साक्ष निष्पक्ष <clears throat> निष्पक्ष साक्षीदार म्हणून ग्राह्य धरता येत नाही. म्हणजे या सगळ्या निष्कर्षावरनं हे स्पष्ट झालं की या करारामध्ये मुळात जो मोबदला दाखवण्यात आला होता तो मोबदलाच कधी एकाकडनं दुसऱ्याकडे गेलेला नाहीये किंवा त्याचं प्रत्यक्ष पैसे देण्यात आलेलेच नाहीयेत. मग करार कायद्यानुसार कोणत्याही कराराच्या वैधतेकरता एक अत्यंत महत्वाचा घटक जो असतो मोबदला, तोच या करारामध्ये सिद्ध होऊ शकलेला नाहीये आणि त्यामुळे हा करार व्हॉइडेबल, अर्थात आव्हान देऊन रद्द करण्याजोगा नसून व्हॉइड म्हणजे अगदी सुरुवातीपासूनच अवैध आहे. या निष्कर्षातनं सर्वोच्च न्यायालयाने दोन मुद्दे स्पष्ट केले की एक म्हणजे हा करार सुरुवातीपासूनच अवैध आहे. त्याचं कारण काय, तर या करारामध्ये नमूद मोबदला जो देण्यात आलेला आहे तो देण्यात आल्याचं सिद्ध करण्यात आलेलं नाही. आणि मग एकदा या कराराची स्थिती ठरली की मग त्या अनुषंगाने मुदतीचा कायदा कोणता लागू होतो हे बघायला लागतं. या सगळ्या प्रकरणामध्ये जर एकंदर सगळ्या परिस्थितीचा विचार केला तर मुदतीच्या कायद्यामधलं एकोणसाठ हे तत्व लागू न होता, ज्यामध्ये तीन वर्षाची मुदत आहे, हा करार सुरुवातीपासूनच अवैध असल्यामुळे आर्टिकल पासष्ट ज्यामध्ये बारा वर्षाची मुदत आहे हे लागू होईल. त्यामुळे वादीचा दावा मुदतीत सुद्धा आहे आणि वादीच्या बाजूनी पहिला जो निकाल देण्यात आला, अपिलामध्ये पहिल्या अपिलामध्ये जो निकाल देण्यात आला तो योग्य आहे असे स्पष्ट निष्कर्ष सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत. ह्या निकालामध्ये जे महत्वाचे मुद्दे होते तो म्हणजे करार, कराराचा मोबदला, त्याला मिळालेलं आव्हान आणि मुदत, या सगळ्या गोष्टी आणि या गोष्टींच्या पार्श्वभूमीवर दिलेला हा निकाल निश्चितच महत्वाचा आहे. आपल्यापैकी जे लोक वकील आहेत किंवा जे पक्षकार आहेत त्यांनी आपापली प्रकरणे दाखल करताना किंवा दाखल केलेल्या प्रकरणांच्या पार्श्वभूमीवर सुद्धा हा निकाल अभ्यासणं आणि त्या अनुषंगाने आपली प्रकरणं दाखल करणं किंवा दाखल प्रकरणांमध्ये सुधारणा करणं हे अत्यंत गरजेचं आहे. जेव्हा कोणत्याही कराराचा एखादा मुद्दा न्यायालयात पोचतो तेव्हा त्या कराराची आणि त्या दाव्याची कायदेशीर वैधता ही सगळ्या मुद्द्यांवर तपासली जाणार हे निश्चित आहे. मग त्या दृष्टीने कराराची कायदेशीर वैधता तपासताना त्याचा मोबदला आणि दाव्याची वैधता तपासताना सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे मुदत. आणि ह्या दोन्ही गोष्टींबाबत सर्वोच्च न्यायालयाने एक उत्तम निकाल दिलाय, ज्यानुसार आपण हे कायम लक्षात ठेवलं पाहिजे की करारामध्ये मोबदला नुसता लिहिलेला आहे म्हणून तो गृहीत धरला जाईल असं होणार नाही. आपण दिलेला मोबदला आपल्याला कागदोपत्री आणि साक्षी पुराव्यानिशी सिद्ध करता आला पाहिजे आणि तसं जर आपण करू शकलो नाही तर त्या करारामध्ये मोबदलाच नाही असा निष्कर्ष निघेल आणि करारामध्ये जर मोबदलाच नसेल तर तो मोबदला शिवाय केलेला करार म्हणून अवैध करार ठरेल.
मग तुम्ही वादी असा किंवा प्रतिवादी असा, तुमच्या प्रकरणामध्ये कराराचा मुद्दा आहे का, तुमच्या बाजूचे कोणते कोणते घटक आहेत, हे सगळं आपण वारंवार तपासलं पाहिजे. त्याच अनुषंगाने तुम्ही वादी किंवा प्रतिवादी असताना करारासंदर्भात दाखल केलेला दावा मुदतीच्या कायद्यानुसार नक्की कोणत्या कलमाचा आधार घेऊन दाखल केलेला आहे, ते तुमच्या दृष्टीने तुमच्या प्रकरणाला लागू आहे का, त्याच्यात काही त्रुटी आहे का, याचाही अभ्यास आपण केला पाहिजे, जेणेकरून आपल्या प्रकरणांमधल्या ज्या काही त्रुटी आहेत त्या राहून जाणार नाहीत आणि आपलं प्रकरण अगदी निर्दोषपणे आपल्याला चालवता आणि दाखल करता येईल. म्हणून करारासंदर्भात कोणतीही कायदेशीर कारवाई करताना, त्याला आव्हान देताना त्यातला मोबदला आणि दाव्याची मुदत या दोन घटकांचा या निकालाच्या पार्श्वभूमीवर तपास करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही वकील असाल तर आपली प्रकरणं तपासा, तुम्ही पक्षकार असाल तर तुम्ही सुद्धा आपली प्रकरणं तपासून पाहिली पाहिजेत, जेणेकरून नंतर पश्चाताप करायची वेळ आपल्यावर येणार नाही. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.